आणि मागे आम्ही सगळ्यांच्या संमतीनंच हा विषय हाही दालनामध्ये घेतला होता की जेवढी जागा शासनाकडे आज उपलब्ध आहे तेवढ्या जागेमध्येच, तेवढ्या मीटरमध्येच तो रस्ता झाला पाहिजे, ह्याच्यातही कुणाची हरकत नव्हती आणि त्या पद्धतीनंच ते टेंडर करून ते काम पुढं करण्यात आलं. तर सध्या काम चालू आहे. म्हणजे कुठेही कुठं 7 मीटर आहे, कुठं 5 मीटर आहे, 6 असेल आहे, त्या जागेमध्येच त्या कॉन्ट्रॅक्टरनं त्याचं काम पूर्ण करून त्याची तयारी होती की काम मी करून देतोय आणि त्यामुळे ऍक्विजिशन किंवा कुठल्याही शेतकऱ्याला त्रास होईल अशी बाब त्यात नव्हती.
तुम्हाला काही मिसअंडरस्टँडिंग करू नका, लोकांनाही सांगा आणि त्यांना सांगा की उलट आत्ता कोऑपरेट केलं तर पटपट होऊन जाईल. बिफोर that मग एकदा लाईफ झालं टेंडर पुन्हा संपल्यानंतर आपल्याला त्रास होतो. थोडं तुमच्या सगळ्यांची युनिटी असेल तर तो खूप चांगल्या प्रकारे रस्ता आणि सगळ्यांसाठीच तो उपयुक्त होईल. आम्ही आमची मशिनरी पूर्ण त्या ठिकाणी एक्सपिरियन्स करू.
लातूर ग्रामीणचे जे आमदार आहेत धिरज देशमूख यांनी काही म्हणजे यांच्या संदर्भ या रस्त्या संदर्भात काही पाठपुरावा असेल किंवा तुमच्याशी काही संपर्क साधला किंवा म्हणजे आम्ही प्रयत्न प्रयत्न असेल किंवा त्यांचं काही म्हणजे या संदर्भात सूचना असेल?
नाही, आता गेले 8 दिवस झाले आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. आता आपण उल्लेख केला की ग्रामीणचे आमदार साहेब यांनी म्हणजे या बाबतीत आमच्याशी काही या विषयावर तरी आम्ही ज्या मागणी घेऊन बसलो या विषयावर तरी त्यांचा प्रतिनिधी किंवा प्रत्यक्ष त्यांचाही फोन काही या विषयावरती आमची चर्चा झालेली नाही. परंतु हा विषय विधान परिषदेच्या आमदार निश्चित त्यांनी फोनवर आम्हाला ह्या सर्व बाबीशी चर्चा केली, काय काय आपल्या मागण्या आहेत किंवा जे काही या मागण्या आहेत आपल्या सर्व त्या मागण्यावर चर्चा केली आणि ते मुंबईला आहेत असं त्यांनी सांगितले, परंतु त्यांनी विचारपूस केलेली आहे की काय काय विषय आहेत काय नाही, आणि ते जे विषय आहेत ते संबंधित विभागाला चर्चा करून आम्ही तात्काळ त्यांना सूचना करून काम कसं मार्गी लागतं हे सर्व जे काही मागणी आहेत त्या बाबतीत त्यांनी फोनवरती आमचा संवाद झालेला आहे.
आणि मागे आम्ही सगळ्यांच्या संमतीनंच हा विषय हाही दालनामध्ये घेतला होता की जेवढी जागा शासनाकडे आज उपलब्ध आहे तेवढ्या जागेमध्येच, तेवढ्या मीटरमध्येच तो रस्ता झाला पाहिजे, ह्याच्यातही कुणाची हरकत नव्हती आणि त्या पद्धतीनंच ते टेंडर करून ते काम पुढं करण्यात आलं. तर सध्या काम चालू आहे. म्हणजे कुठेही कुठं 7 मीटर आहे, कुठं 5 मीटर आहे, 6 असेल आहे, त्या जागेमध्येच त्या कॉन्ट्रॅक्टरनं त्याचं काम पूर्ण करून त्याची तयारी होती की काम मी करून देतोय आणि त्यामुळे ऍक्विजिशन किंवा कुठल्याही शेतकऱ्याला त्रास होईल अशी बाब त्यात नव्हती.
तुम्हाला काही मिसअंडरस्टँडिंग करू नका, लोकांनाही सांगा आणि त्यांना सांगा की उलट आत्ता कोऑपरेट केलं तर पटपट होऊन जाईल. बिफोर that मग एकदा लाईफ झालं टेंडर पुन्हा संपल्यानंतर आपल्याला त्रास होतो. थोडं तुमच्या सगळ्यांची युनिटी असेल तर तो खूप चांगल्या प्रकारे रस्ता आणि सगळ्यांसाठीच तो उपयुक्त होईल. आम्ही आमची मशिनरी पूर्ण त्या ठिकाणी एक्सपिरियन्स करू.
बद्दल आपल्या प्रतिक्रिया काय आहेत त्या कमेंटच्या माध्यमातून आम्हाला निश्चितच कळवा आणि आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.